ओवळा-माजिवडा विधानसभा क्षेत्रातील विविध विकास कामांची पाहणी करण्यासाठी आमदार प्रताप सरनाईक यांनी आज दौरा केला. या दौऱ्यादरम्यान आमदार सरनाईक यांनी विविध ठिकाणी सुरू असलेल्या आणि पूर्ण झालेल्या विकास कामांची पाहणी करून त्यांचा आढावा घेतला. पहिल्या टप्प्यात आमदार सरनाईक यांनी बाळासाहेब ठाकरे चौपाटी टप्पा क्रमांक दोन गायमुख येथे भेट दिली. त्यांनी चौपाटीच्या विकास कामांची माहिती घेतली आणि संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक सुधारणा करण्याचे निर्देश दिले. त्यानंतर नागला बंदर आणि आगरी कोळी मैदान येथे जाऊन तेथील विकास कामांचाही आढावा घेतला. मोघरपाडा उद्यान आणि वाघबीळ मैदान यांची पाहणी करताना आमदार सरनाईक यांनी स्थानिक रहिवाशांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि त्यांच्या समाधानासाठी त्वरित कारवाईचं आश्वासन दिलं. निळकंठ ग्रीन, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आणि निळकंठ पाम या ठिकाणी त्यांनी पर्यावरणपूरक विकास कामांची माहिती घेतली आणि संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक ती मदत पुरवण्याचं आश्वासन दिले. मातोश्री इंदिराबाई बाबूराव सरनाईक कॅशलेस हॉस्पिटल नळपाडा येथे त्यांनी हॉस्पिटलच्या कार्याची पाहणी केली आणि आरोग्य सेवांचाही आढावा घेतला. त्यानंतर ज्येष्ठ साहित्यिक कवी बाबूराव सरनाईक जिम्नॅस्टिक सेंटर आणि ज्येष्ठ समाजसेविका पद्मश्री स्वर्गीय सिंधुताई सपकाळ तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र येथे जाऊन त्यांनी तरुणांच्या प्रशिक्षण आणि विकासाच्या उपक्रमांची माहिती घेतली. शेवटी आमदार सरनाईक यांनी उपवन घाटाचीही पाहणी केली. या दौऱ्यात त्यांनी विकास कामांच्या प्रगतीचा आढावा घेतला आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना आवश्यक ते निर्देश दिले. या पाहणी दौऱ्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय आणि विकास कामांमध्ये अधिकाधिक सहभागी होण्यासाठी नागरिकांमध्ये उत्साह वाढला आहे.
भेट दिली आहे, काय सांगाल?
राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर ठाणे शहरासाठी एक विशेष निधीचं आयोजन केलं होतं आणि एक वेगळे वेगळे प्रकल्प जे ठाणेकरांना अपेक्षित आहे, म्हणजे आपण बघितलं गायमुखला आता स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे चौपाटी टप्पा क्रमांक दोन आता आम्ही ह्या महिन्यामध्ये उद्घाटन त्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करणार आहोत आणि त्याचबरोबर टप्पा क्रमांक तीनचं भूमिपूजनही करणार आहोत. त्यासाठी जवळजवळ दीडशे कोटी रुपयाचा निधी मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. त्यानंतर आपण मोगरपाड्यामध्ये कान्होजी आंग्रे यांच्या नावानं आपण उद्यान बनवतो आहे, त्याचीसुद्धा पाहणी करायला गेलो होतो. कासार वडवली येथे जसं उपवन घाटामध्ये म्युझिकल म्युझिकल फाउंटन आता बनवलेलं आहे, तसंच कासार वडवली आणि मोगरपाडा ह्या दोन्ही तलावांमध्ये म्युझिकल फाउंटनची निर्मिती आपण करतो आहे. त्यानंतर आपण ठाण्यातलं दुसरं कॅशलेस हॉस्पिटल जे स्वर्गीय गंगूबाई शिंदेंच्या नावानं एक आहे आणि नळपाड्यामध्ये आता स्वर्गीय इंदिराबाई बाबुराव सरनाईक यांच्या नावानं दुसरं हॉस्पिटल आपण सप्टेंबर महिन्यामध्ये त्याचं लोकार्पण करतो आहे. त्याचबरोबर विविध स्मशानभूमींचं सुशोभीकरण आणि विद्युत वाहिन्या, गॅस वाहिन्या आणि त्याचबरोबर प्राणीमित्र संघटनेची मागणी होती की प्राण्यांसाठी अंत्यविधीसाठी कुठे व्यवस्था नाही, ती प्रत्येक स्मशानभूमीमध्ये प्राण्यांच्या अंत्यविधीसाठी सुद्धा आपण व्यवस्था करतो आहे, जेणेकरून समाजातल्या तळागाळातल्या सर्वसामान्य जनतेला जे हवं आहे ते देण्याचा प्रामाणिक प प्रयत्न आहे. स्विमिंग पूल पाच ठिकाणी त्याचं काम चाललेलं आहे, तेही आपण बघितलं आणि त्याचबरोबर फुटबॉल टर्फ आता तीन ठिकाणी पूर्ण झालेले आहेत, त्याचंही लोकार्पण आपण लवकरच करतोय. आज अर्ध्या कामांचीच पाहणी आपण केली आणि उपवनला आता ज्या ठिकाणी आपण उभे आहोत त्या ठिकाणी साठ फुटाची विठ्ठलाची मूर्ती आपण बसवणार आहोत, जेणेकरून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या नावानं पावन झालेला हा उपवनचा घाट अजून चांगला प्रफुल्लित होईल, चांगलं लोकांना ह्या ठिकाणी वातावरण निर्मिती झालेली दिसेल. फाउंटन, म्युझिकल फाउंटन आहे, त्यामध्ये संध्याकाळी सात आठ नऊ वाजताचे वे वेगवेगळे शो होत असतात, याचंसुद्धा लोकार्पण आम्ही पुढील महिन्यात माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करणार आहोत. आपण आता बाजूला बघितलं, सिंधुताई सकपाळांच्या नावानं आपण तिर आर्चरी बनवतोय, म्हणजे प्रशिक्षण तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र. जवळजवळ ठाणे जिल्ह्यातले हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी तिरंदाजी प्रशिक्षण करायला येतील आणि कदाचित भविष्यामध्ये जे आता पॅरिस ऑलिम्पिक चालू आहे तशाच पद्धतीनं ठाणेकर एक खेळाडू आपला पॅरिस ऑलिम्पिक जसं आता आहे तसं ब पुढल्या ऑलिम्पिकमध्ये आर्चरीचा चांगला खेळाडू म्हणून त्या ठिकाणी नाव कमवेल आणि मेडल देशासाठी घेऊन येईल. असे हे सगळे विविध प्रकल्प आज आपण पाहिलेत आणि त्याचं लोकार्पण आता ह्या पुढील महिन्यात माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करतोय आणि ती कामं आता जवळजवळ अंतिम टप्प्यात आलेली आहे.
शहरातील कोर्टनाका येथे आज Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं महिलांवरील अन्याय आणि अत्याचारांच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाचं नेतृत्व शहराध्यक्ष भास्कर वाघमारे यांनी केलं. या आंदोलनात पक्षाचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या निषेध आंदोलनादरम्यान भास्कर वाघमारे यांनी महिलांच्या सुरक्षेसाठी कठोर कायदे करण्याची मागणी केली. समाजातील महिलांवरील अत्याचार सहनशीलतेच्या पलीकडे गेले आहेत आणि आता या विरोधात कठोर पावलं उचलण्याची गरज आहे. यावेळी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आणि सरकारकडे महिलांच्या सुरक्षेसाठी तातडीनं कारवाई करण्याची मागणी केली.
महिलावर जो अन्याय होतो, एक बाजूने बोलतात लाडकी बहीण आणि दुसऱ्या बाजूने महिलावर अन्याय होतो. काही ठिकाणी एक एक महिलावर तीन तीन पुरुष असे घाणेरडे याने करतात आणि बाकीचे जे काय महिलावर अन्याय होतात आजकाल, म्हणजे दलित महिलावर जास्त अन्याय होतात. आता ह्या या महिना या एक महिन्यामध्ये दोन तीन घटना अशा झालेल्या आहेत. आणि लातूर जिल्ह्यामध्ये एक मुलावर, एक बहिणीच्या मुलावर ज्या निराधानाने ज्याने मारला असेल त्याला अटक केली जा पाहिजे. आणि ज्या महिलेवर जे गुन्हा झालेला आहे, म्हणजे जे काय तिच्यावर बलात्कार झालेला आहे, त्या पण एकटीची हत्याच करायला पाहिजे. मी तरी म्हणते, एक महिला आहे आणि मी निषेध करते, इथंच थांबते.
वागळे इस्टेट सीपी तलाव येथील डम्पिंग हटवण्याच्या मागणीसाठी आज शिवसेनेचे वागळे इस्टेट परिसरातील माजी नगरसेवक आणि नगरसेविकांनी ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान उपस्थित माजी नगरसेवक राम रेपाळे, एकनाथ भोईर, प्रकाश शिंदे, दीपक वेतकर, संध्या मोरे, एकता भोईर, डॉक्टर जितेंद्र वाघ आणि सचिन कांबळे, दशरथ यादव आणि इतरांनी या डम्पिंगमुळे होणाऱ्या समस्यांवर चर्चा केली. त्यांनी आयुक्तांना डम्पिंग हटवण्यासाठी तातडीनं कारवाई करण्याची मागणी केली. या नगरसेवकांनी डम्पिंगमुळे होणाऱ्या आरोग्य समस्यांचा आणि परिसरातील नागरिकांच्या अस्वस्थतेचा मुद्दा मांडला. तर पालिका आयुक्त सौरभ राव यांनी या समस्येवर लवकरच तोडगा काढण्याचं आश्वासन दिले.
दिवसात सिटी तलावातील डम्पिंग ग्राउंड बंद होतं, अनेक तक्रारी होत्या स्थानिकांच्या.
गेले कित्येक वर्ष त्या सीपी तलावला डम्पिंग ग्राउंड होता आणि त्या ठिकाणी तो कचरा आणून त्या ठिकाणी त्याच्यावर प्रक्रिया करून पुढे ते परत पाठवत होते, ट्रान्सफर होत होता. परंतु आता काही दिवसापासून बऱ्याच तो कचऱ्याचा त्या ठिकाणी मोठा प्रॉब्लेम झालेला आहे आणि ते स्थानिक नागरिकांना दुर्गंधीचा सुद्धा मोठा हे होतोय आणि आरोग्याचा प्रश्न निर्माण झाले. माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी सुद्धा या संदर्भात प्रशासनाला आदेश दिलेले आहेत आणि प्रशासनाने सुद्धा यावर उपाययोजना म्हणजे कायमचा हा प्रश्न सुटावा म्हणून आता हा कचरा त्या सीपी तलावाला वीस तारखेपासून जो येणारा कचरा आहे तो बंद होईल. त्यामुळे त्या वागळे इस्टेटमधील परिसरातल्या लोकांचा जो त्रास होता तो कायमस्वरूपी बंद होणार. या संदर्भात वारंवार आमचे सर्वच नगरसेवक माननीय नरेश म्हस्केजी आजी खा खासदार आणि माजी महापौर यांच्या नेतृत्वाखाली राम रेपाळे स्थायी समिती सभापती होते, आमचे प्रकाश शिंदेजी आहेत, सगळे नगरसेवक आमचे जेवढे आहेत ते सगळे पाठ सातत्याने पाठपुरावा करत होते. माननीय मुख्यमंत्री मोदयांनाही वारंवार या संदर्भात होता आणि मुख्यमंत्री मोदी यांनी तो निर्णय घेतलेला आहे का हा कायमस्वरूपी प्रश्न निकाली निघणार आहे आणि त्यामुळे खरोखर आज आम्ही प्रशासनाचे आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे यांचे आभार मानतो, कारण हा वागळे इस्टेटमध्ये मोठा जो प्रश्न होता, जो दुर्गंधी येत होती, आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांना त्रास होता, तो कायमस्वरूपी आता बंद होईल आणि ठाणेकरांची सुद्धा त्यासाठी सुटका होईल. कारण ठाण्यात सुद्धा आज जे वेगळा एक कचऱ्याचा आता प्रश्न मार्गी लावलेला आहे शासनाने, माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी, त्यामुळे ठाणेकरांचा जो आता कचऱ्याचा प्रश्न होता कायमस्वरूपी निकाली निघणार आहे.
ठाणे लोहमार्ग पोलिसांनी महिलांचं मंगळसूत्र चोरणाऱ्या युवतीला अटक केली असून तिच्याकडून पोलिसांनी तेरा गुन्हे उघडकीस आणले आहेत. बारा गुन्ह्यातील आठ तोळे दागिन्यांचा ऐवज देखील पोलिसांनी हस्तगत केलाय. ही महिला प्रवाशांच्या गळ्यातील दागिने चोरी करण्यासाठी रेल्वे स्थानकातील महिलांच्या मध्यभागातील डब्याची निवड करायची. चोरी करण्याच्या तिच्या याच पद्धतीनं ती पोलिसांच्या जाळ्यात सापडली. अनेक दिवसांपासून ठाणे रेल्वे स्थानकात महिला प्रवाशांच्या डब्याजवळ महिलांचं मंगळसूत्र, सोनसाखळी चोरी होत असल्याच्या घटना वाढल्या होत्या. ठाणे लोहमार्ग पोलिसांसाठी या घटना डोकेदुखी ठरल्या होत्या. महिलांच्या सकाळी वाढू लागलेल्या तक्रारी या वरिष्ठांनी या प्रकरणात लोहमार्ग पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक अर्चना दुसाने यांना या प्रकरणाचा छडा लावण्याचे निर्देश दिले. त्यानुसार दुसाने यांनी विशेष पथक तयार करून या गुन्ह्यांवर नजर ठेवण्याचे आदेश दिले. त्यानुसार पथकांनी ठाणे स्थानकावर साध्या वेशातील पोलिसांमार्फत नजर ठेवली. फलाटावरील सीसीटीव्ही तपासले, मात्र आरोपीचा ठाव ठिकाणा लागत नव्हता. वीस दिवसांपासून हे पथक आरोपीला पकडण्यासाठी पाळत ठेवून होते. अर्चना दुसाने यांनी चोरीच्या प्रकाराचा आणि घटनास्थळाचा अभ्यास केला असता हे प्रकार गर्दीच्या वेळी आणि महिलांच्या डब्यामध्ये चढताना किंवा उतरताना होत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यानुसार त्यांनी पथकाला तसे निर्देश दिले असता या पथकाला एका सव्वीस वर्षीय तरुणीवर संशय आला असता त्यांनी तिला ताब्यात घेतलं. तिला वरिष्ठ पोलीस निरीक्षक अर्चना दुसाने यांच्यासमोर उभं केलं असता तिने चोरी केलेल्या सर्व घटना सांगितल्या. तिने दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी तिच्याकडून सत्याहत्तर पूर्णांक दोनशे चाळीस मिलीग्रॅम वजनाच्या सोन्याचे दागिने हस्तगत केले. या दागिन्यांचं बाजारभावानुसार एकूण किंमत पाच लाख चार हजार तीनशे आहे. या कारवाईत गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश नावकार, पोलीस उपनिरीक्षक संजय मडव, पोलीस हवालदार दत्तात्रय राठोड, महिला पोलीस हवालदार साक्षी सावंत, पोलीस शिपाई मिर्जावेद नदाफ, राकेश गोसावी, हर्षद गायकवाड, नितीन सरवदे, अक्षय रणसिंग आणि अमोल मोरे यांनी भाग घेतला.
मॅडम, जे आरोपी पकडलेत, जो गुन्हा घडलाय त्याच्याबद्दल काय सांगाल?
गेल्या काही दिवसांपासून ठाणे रेल्वे स्थानक येथे चैन चोरी व मंगळसूत्र चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली. त्यावरून आमच्या वरिष्ठांनी सूचना दिल्या. सूचनांच्या अंमलबजावणीप्रमाणे ठाणे रेल्वे पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण अधिकारी आणि अंमलदार यांना सूचना देऊन आम्ही जागोजागी सापळे लावले. गुन्ह्यांचा अभ्यास करताना लक्षात आलं की फलाट क्रमांक दोन मिडल लेडीजच्या ठिका जी पोझिशन येते त्या महिलांच्या डब्यातच शिरताना, चढताना किंवा उतरताना चोरीच्या घटना होत आहेत. त्यावरून वारंवार सापळे लावले. त्यामध्ये एक संशयित महिला मिळून आली. तिला ताब्यात घेतल्यानंतर तिच्याकडे एका गुन्ह्यातला मुद्देमाल मिळून आला. तिच्याकडे अधिक चौकशी करता ती आणि तिचा मित्र, तिला ताब्यात घेतले. तिने एकूण तेरा गुन्ह्यांची कबुली दिली असून बारा गुन्ह्यांमध्ये सत जवळपास आठ तोळे सोनं हे रिकवर केला असून अजून काही गुन्ह्यांचे तिने कबुली दिली आहे, त्याचा तपास चालू आहे. आणखी मानव गाडीचा पण तपास चालू आहे.
अ, मॅडम, अ, ही अ, गुन्हेगार आरोपी जी आहे ही रेकॉर्डवरची आहे की किंवा
नाही, हिचा रेकॉर्ड नाही आहे. गुन्हे करताना पकडले गेले ना, त्यामुळे बरेचसे गुन्ह्यांची नोंद वाढलेली आहे. तरी तपास करतोय आणि तपास करतोय.
आणि अ, तिला काय पोलीस कस्टडी किंवा काय कधीपर्यंत?
महिला आरोपीला सात दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे. आम्ही तपास करतोय.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड हे नेहमीच त्यांच्या वक्तव्यावरून चर्चेत असतात. कधी प्रभू श्रीरामाच्या वक्तव्यावरून तर कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वादावरून आव्हाड हे नेहमी चर्चेचा विषय ठरतात. त्यातच आमदार जितेंद्र आव्हाड हे दिल्ली दौऱ्यावर असताना नुकत्याच सुरू असलेल्या विशाळगड मोहिमेवरून डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी एक वक्तव्य केलंय. या वक्तव्यावरून छत्रपती संभाजीराजे स्वराज्य संस्था चांगलीच आक्रमक झाल्याचं दिसून आलंय. या संस्थेनं आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या ठाणे येथील निवासस्थानी येऊन आंदोलन करणार असल्याचा इशारा वर्तवला असताना आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या घराबाहेर सध्या सुरक्षा व्यवस्थेत वाढ करण्यात आली आहे.